मित्रांनो, लोक माझे सांगती या विशेष कार्यक्रमामध्ये आपण पाहत आहोत आपल्या देशाचे आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांची राजकीय आत्मकथा. साहेब ज्यावेळेस पुण्याला आले, पुण्याला आल्याबरोबर शिक्षणाबरोबर त्यांची काँग्रेसबरोबरची गोडीसुद्धा वाढत होती. काँग्रेस भवनमध्ये नित्यनियमानं येणं जाणं वाढलं होतं. तिथे असणारे अधिकारी, पदाधिकारी यांच्याबरोबर विचारविनिमयसुद्धा साहेबांचे वाढलेले होते. तत्काळी मुंबईचं काँग्रेस अध्यक्षपद हे सका पाटील यांच्याकडे होतं. मराठवाडा काँग्रेसचे अध्यक्ष बाबासाहेब सावर्णेकर होते. त्याचवेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांनी मुंबई सोडून महाराष्ट्र काँग्रेस कमिटीची स्थापना केली आणि या महाराष्ट्र काँग्रेस काँग्रेस कमिटीच्या वरती आबासाहेब खेडकर यांना अध्यक्षपद दिलं. तत्काळी साहेबांनासुद्धा पुणे शहर युवक काँग्रेस सेक्रेटरी या पदावरती नियुक्त करण्यात आलं. साहेबांची काँग्रेसवरती असणारी निष्ठा पाहण्याजोगं एक उदाहरण त्यावेळेस घडलं. इसवी सन एकोणीसशे सत्तावन्न साली बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले केशवराव जेधे यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक लागली आणि त्या पोटनिवड पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसकडून केशवराव जेधे यांचे सुपुत्र गुलाबराव जेधे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या विरोधात महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र समितीचे कट्टर मानले जाणारे, हितचिंतक मानले जाणारे साहेबांचे थोरले बंधू वसंतराव पवार यांना उमेदवारी देण्यात आली. आता साहेबांपुढे फार मोठा प्रश्न होता. एका साईडला पक्ष होता, पक्षाची निष्ठा होती, पक्षाचे विचार होते आणि दुसऱ्या साईडला बंधुप्रेम होतं. त्यावेळी वसंतराव पवारांनी साहेबांना सांगितलं की तुम्ही हे काँग्रेसचे विचाराचे आहात, तुम्ही काँग्रेसबरोबर एकनिष्ठ राहा, प्रामाणिकपणाने राहा. आणि मग मित्रांनो, त्याच वेळेस साहेबांच्या आई शारदाबाई पवारसुद्धा म्हटल्या की साहेब, तुम्ही तुमचा स्पष्टपणा हा आम्हाला फार आवडतो, तुम्ही आपल्या पक्षाबरोबर प्रामाणिक राहा. मित्रांनो, साहेब प्रामाणिक राहिले आणि त्यावेळेस काँग्रेसचा विजय झाला आणि काँग्रेसच्या विजयाबरोबर साहेबांची सुद्धा निष्ठा वरिष्ठांना पाहिली आणि साहेबांना काँग्रेसमध्ये अग्रेसर पद देण्यासाठी मित्रांनो वरिष्ठ पुढे झाले. त्याच वेळेस साहेबांना सु साहेब स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, किशन वीर असतील यांच्याबरोबर सक्रिय राहण्याचा मोका साहेबांना त्या ठिकाणी मिळत होता. त्यांच्याबरोबर असणारी जवळीक साहेबांची वाढत होती आणि पुढे गेल्यावरती महाराष्ट्र युवक काँग्रेस प्रदेश अध्यक्षपद हे बॅरिस्टर अब्दुल अंतुले यांच्याकडे होतं. त्यांना विधानसभेवरती जावं लागलं आणि परत एकदा त्या पदासाठी निवडणूक लागली. तत्काळी एखादं पद जर मोठं भरायचं असेल तर त्यासाठी निवडणूक लागत असे. साहेबांनी सुद्धा युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्षासाठी आपला अर्ज दाखल केला. नव्हे नव्हे तर साहेब त्या ठिकाणी महाराष्ट्राचे युवक काँग्रेस प्रदेश अध्यक्षसुद्धा झाले.
मित्रांनो, ही साहेबांची सुरुवात होती. आज साहेबांना काँग्रेसमध्ये फार मोठ्या पदावरती जावं लागलं होतं. ते साहेबांचा एक टर्निंग पॉईंट होता. एक राजकारणातली फार मोठी पकड त्यांची त्या ठिकाणी बसत होती. तर इथून पुढे मित्रांनो, काँग्रेसमध्ये ज्यावेळेस ते प्रदेशाध्यक्ष झाले त्यावेळेस काय झालं, नंतर ते काँग्रेसचे आमदार झाले, राज्यमंत्री झाले, अशा अनेक गोष्टी आपण या ठिकाणी लोक माझे सांगती या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.